नमस्कार, आज आपण ही अशी प्रॉपर व परफेक्ट झणझणीत कोल्हापुरी मिसळपाव थाळी होममेड मसाल्यापासून बनवली आहे. ही मिसळपाव पूर्णपणे ऑथेंटिक पद्धतीने बनवली आहे. ही झणझणीत व चमचमीत कोल्हापुरी मिसळ महाराष्ट्रातच फेमस नाही तरही भारतात व जगात फेमस आहे. ही कोल्हापुरी मिसळीची ओरिजिनल पद्धत आहे. त्यासाठी आपण एक खास वाटण करणार आहोत. कोल्हापुरी मिसळपाव बनवण्यासाठी आपण एक पाव गावरान मटकी घेतली आहे. ही घरीच भिजवून हिला मोड आणले आहेत. मटकीला बारा तासातच खूप छान मोड आले आहेत. ही दोन कप आहे. मटकी भिजवताना पाणी जास्त घालावे व मटकी भिजवल्यावर त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यावे, त्यामुळे मटकीला वास येत नाही. सुरुवातीला मटकी शिजवून घेऊया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात हिंग पाव छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा मिक्स करूया. त्यातच भिजवलेली मटकी परतून घेऊया. ह्यामुळे मटकी व मिसळीच्या कटाला खमंग चव येते. मिसळीसाठी मटकी शिजवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे, त्यामुळे आपण ही कुकरमध्ये शिजवणार नाही. आता ह्यात एक लिटर पाणी घालूया. चवीनुसार मीठ. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्यावर झाकण ठेवूया. बाजूच्या गॅसवर पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घेऊया. आता वाटण बनवूया. त्यासाठी गॅसवर जाळी, त्यावर अशा पद्धतीने चार भागात कापलेले दोन मध्यम आकाराचे कांदे, सुक्या खोबऱ्याचा मोठा तुकडा. अशी मिसळपाव घरीच बनवली तर कमी खर्चात खूप मिसळ तयार होते व पोटभर खाता येते. शिवाय घरात बनवल्यामुळे स्वच्छताही पाळली जाते. खोबऱ्याची वाटी पटकन भाजते. खोबऱ्यामुळे कटाला तर्री छान येते. खोबरे भाजले आहे, काढून घेऊया. कांदे सर्व बाजूंनी व्यवस्थित भाजूया. कांदे व खोबरे असे भाजल्यामुळे मिसळीला एक ऑथेंटिक स्मोकी फ्लेवर येतो. अशा फ्लेवरची मिसळ सर्वांनाच खूप आवडते. कांदेही भाजले आहेत. आता खडे मसाले हलकेसे भाजून घेऊया. कढईत एक छोटा चमचा तेल, दालचिनीचा तुकडा अर्धा इंच, वेलची दोन, मसाला वेलची एक, काळी मिरी चार ते पाच, लवंग दोन, चक्रीफूल अर्धे, तमालपत्र एक, धने एक मोठा चमचा, जिरे अर्धा मोठा चमचा. एक मिनिट भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे.
एक मिनिटानंतर तीळ एक मोठा चमचा, खसखस एक मोठा चमचा. तुमच्याकडे खडे मसाले अवेलेबल नसतील तर काय करावे हे पुढे सांगितले आहे. खडे मसाले अशा पद्धतीने हलकेसे भाजल्यामुळे मिसळीला खूप छान फ्लेवर येतो. मसाले करपू देऊ नये. सर्व साहित्य भाजले आहे. भाजल्याचा मस्त सुवास येत आहे. काढून घेऊया. थंड होण्यासाठी ठेवूया. आता एक छोटा चमचा तेल गरम करूया. त्यात लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे, थोडीशी देठासहित कोथिंबीर भाजून घेऊया. कोथिंबीर, आले व लसूण भाजले आहेत, काढून घेऊया. आता मटकी शिजली की नाही ते बघूया. मटकीऐवजी तुम्ही मूग, मिश्र कडधान्ये, वाटाणा किंवा हरभरा घेऊ शकता. मटकी ही छान मौसूद शिजली आहे. मटकी व पाणी वेगवेगळे करून घेऊया. त्यासाठी एका चाळणीत शिजवलेली मटकी घालूया. मटकी व पाणी वेगवेगळे केले आहेत. आपण मटकी शिजलेले पाणी मिसळीच्या कटासाठी वापरणार आहोत. मटकीमुळे पाणीही थोडेसे घट्ट झाले आहे. आता खोबरे व कांदा थंड झाला आहे. खोबऱ्याचे तुकडे करूया. मिसळीला तर्री येण्यासाठी खोबरे नक्की घाला. मिसळ चटकदार असल्यामुळे घरी असो की बाहेर सर्वांनाच खावीशी वाटते. रविवारी सुटीच्या दिवशी असा मिसळपावचा बेत करू शकता. घरगुती छोट्या कार्यक्रमांसाठी किंवा पाहुण्यांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आता मिक्सरच्या भांड्यात भाजलेले व थंड झालेले सुके मसाले, कांदा लगेचच घालू नये, बारीक पावडर करून घेऊया. अशा पद्धतीने पावडर केली आहे. ह्यात भाजलेला कांदा व खोबरे, भाजलेले लसूण, आले व कोथिंबीर. कोथिंबीर जास्त घातली तर मिसळीचा कट काळपट होईल. दोन मोठे चमचे पाणी बारीक वाटून घेऊया. कोल्हापुरी मिसळीसाठी ओले वाटण तयार आहे. ह्या वाटणामुळे मिसळीला खमंग चव येते. वाटताना कमीत कमी पाणी घालावे. आता कट बनवूया. त्यासाठी कढईत पाच मोठे चमचे तेल गरम करूया. मिसळीच्या कटासाठी तेल जास्तच वापरतात. त्यात एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा, कांदा सोनेरी रंगावर मौसूद होईपर्यंत परतून घेऊया.
कांदा परतला आहे. आता कांदा लसूण मसाला दोन मोठे चमचे, काश्मीरी लाल तिखट एक मोठा चमचा. ह्या तिखटाने मिसळीला रंग छान येतो व हे कमी तिखट असते. हळद पाव छोटा चमचा. परतून घेऊया. मसाले तेलातच परतल्यामुळे कट छान येतो. हे परतल्यावर ओले वाटण घालूया. तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. खडे मसाले नसेल तर ह्या पॉइंटला एक छोटा चमचा गरम मसाला घालू शकता. वाटताना पाणी कमी घातल्यामुळे वाटण हातावर उडले नाही, चटका बसला नाही. ओले वाटण व्यवस्थित परतणे खूप महत्त्वाचे आहे. तर्रीसाठी आपण असे अप्रतिम वाटण तयार केले आहे. ही मिसळ पाच ते सहा जणांना पुरेल. वाटणाला तेल सुटले आहे. आता मटकी शिजवलेले पाणी. मिसळ सर्वांनाच एवढी आवडते की तिखट मिसळसुद्धा सर्वजण आवडीने खातात. चवीनुसार मीठ मिक्स करूया. मटकी शिजवताना थोडेसे मीठ घातले होते, त्यामुळे आता अंदाजानेच मीठ घालावे. रस्सा घट्ट वाटत आहे, त्यामुळे ह्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी घालूया. उकळी आणूया. उकळी आल्यावर ह्यावर झाकण न ठेवताच चार ते पाच मिनिटे उकळून घेऊया. मटकीचा स्टॉक कमी झाला असेल तर थोडेसे गरम पाणी घालावे. पाच मिनिटानंतर बघा, तर्री खूप छान आली आहे. कट खूप टेस्टी झाला आहे. तर्री असेल तर मिसळ खायला छान लागते. मिसळ पातळच असते. हा कट थंड झाल्यावर त्यावर अजून तर्री येते. थोडीशी कोथिंबीर. मिसळपाव ही एक चविष्ट, झणझणीत व मसालेदार महाराष्ट्रीयन डिश आहे. ह्यात मटकी, फरसाण, बटाट्याची भाजी, कट, कांदा असे वेगवेगळे साहित्य एकत्र मिसळून मिसळ बनवली जाते. मिसळ आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला एक लाईक करा. थोडासा कट चमच्याने पिऊन बघावा. मीठ कमी वाटले तर आवश्यकतेनुसार मीठ घालावे. मिसळीचा कट तयार आहे. आता बटाट्याची सुकी भाजी बनवूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर दोन मिरच्यांचे तुकडे, कढीपत्त्याची आठ ते दहा पाने, बारीक कापलेला एक मध्यम आकाराचा कांदा, चवीनुसार मीठ. कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे आपण पूर्ण भाजीला जेवढे मीठ पाहिजे तेवढे घातले आहे. कांदा मऊ परतला आहे. आता हळद पाव छोटा चमचा. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. हे हातानेच कुस्करून घालूया. बटाटे उकडून साले काढून टाकले आहेत. बारीक कापलेली कोथिंबीर. मिसळ बनवण्यासाठी आपण जी बटाट्याची सुकी भाजी व उसळ बनवतो त्यासाठी तेल कमी घालावे व कट बनवताना तेल जास्त घालावे. हे थोडेसे मॅश करत परतून घेऊया. मिसळीसाठी सुकी बटाटा भाजी तयार आहे. आता मटकीची उसळ बनवूया. त्यासाठी कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट मिक्स करूया. ह्यात शिजवलेली मटकी, थोडीशी कोथिंबीर परतून घेऊया. मिसळीसाठी मटकीची उसळ तयार आहे. आता पाव भाजूया. तव्यावर थोडेसे बटर, त्यावर पाव भाजून घेऊया. ह्या मिसळीबरोबर पेटी पाव खातात, पण तुमच्या भागात जे पाव अवेलेबल असतील ते घेऊ शकता. ब्रेडच्या स्लाइस आवडत असतील तर त्याबरोबरही मिसळ खाऊ शकता. तुम्हाला ब्रेड किंवा पाव आवडत नसेल तर चपातीबरोबर मिसळ खा, खूप छान लागते. आमच्याकडे एक फेमस मिसळीचे हॉटेल आहे. तिथे असे बटर लावून भाजलेले पाव व टेस्टी मिसळ मिळते, त्यामुळे तिथे खूप गर्दी असते. आज आपण कोल्हापुरी मिसळपाव थाळी बनवली आहे. अशी कोल्हापुरी मिसळपाव थाळी एकदा नक्की बनवा. मिसळ स्पायसी, झणझणीत व तर्रीदारच असते, पण तुम्हाला झणझणीत मिसळ आवडत नसेल तर मसाले, तेल व तिखटाचे प्रमाण कमी करू शकता. मटकीची उसळ, बटाट्याची भाजी व तर्रीला रंग खूप छान आला आहे. ही खाल्ल्यावर दही किंवा ताक प्यावे. तुम्हाला झणझणीत खावेसे वाटले तर अशी कोल्हापुरी मिसळ बनवा. मिसळ मस्त झाली आहे, बघूनच खावीशी वाटत आहे. तोंडाला पाणी सुटले आहे. मऊ पावाबरोबर खायला छान लागते. मिसळ झणझणीत झाली आहे. ह्या पद्धतीने मिसळ पाव नक्की बनवा.
तयार आहे तर्रीदार व झणझणीत कोल्हापुरी मिसळ. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.